ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जीवनात मनशांतीसाठी श्रीनामाचा जप महत्त्वाचा असल्याचे श्री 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 प्रसन्नानंदपुरी महास्वामी यांनी आपल्या आशीर्वचनात सांगितले. बेडर बेरड रामोशी नाईक समाजाचे जगद्गुरू दावणगिरी येथील जगद्गुरू श्री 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 प्रसन्नानंदपुरी महर्षी वाल्मिकी गुरुपीठ यांचे सोलापुरातील बेडर समाजाचे राज्य उपाध्यक्ष बाबूराव जमादार यांच्या निवासस्थानी आगमन झाले. यावेळी बाबूराव जमादार परिवाराच्या वतीने त्यांचे स्वागत करून उमेश बाबूराव जमादार व वनजा उमेश जमादार यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आले. महास्वामीजींच्या दर्शनासाठी सर्व समाज बांधवांनी गर्दी केली होती. उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. या प्रसंगी राजाराम दासरी, राजकुमार पाटील, नरसप्पा मंदकल, नरसप्पा पुजारी, बसवराज भाईकट्टी, विश्वनाथ मंदकल, उमेश जमादार, आप्पासाहेब हिप्परगी, राजकुमार माने, अनिल वाल्मिकी, किशोर नायडू, रवी कावळे, पप्पू जोशी, सुधाकर बेडसूर, आनंद गुजले, लखन झंपले, हनुमंत भोसले, धर्मराज गुजले, सिद्धू वालीकर यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार विजयकुमार देशमुख यांनीही महास्वामीजींचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. महास्वामीजींच्या आशीर्वादाने सर्व समाजाचा उत्कर्ष होत असल्याचे त्यांनी मत मांडले.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले बेडर समाज वाल्मिकी समाजाचे जगद्गुरु श्री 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 परमपूज्य प्रसन्न महाराजांच्या चरणी वंदन करून आज बाबू जमादार यांच्या कुटुंबाच्या वतीनं ते बिदरला जात असताना आपल्या समाज तिथं सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी तो उपस्थित आहे. त्या कार्यक्रमाला आलेले वाल्मिकी समाजाचे विजापूरचे जिल्हाध्यक्ष व तसेच बिदरचे जिल्हाध्यक्ष तसेच या भागातील नगरसेवक राजकुमारजी पाटील, उपस्थित असलेले सगळे समाजाचे बंधू भगिनी, आज हा समाज आपल्या इथं लहान आहे पण कष्टकरी समाज आहे. ज्याप्रमाणे वा वाल्मिकी ऋषींनी आपल्याला मार्ग दाखवलं, आपल्याला शिकवण दिलं, समाजामध्ये परिवर्तन घडवून आणलं आणि समाजाला एक दिशा घडवून आणलं, त्या दिशेने जाण्यासाठी जे काही मार्ग आपल्याला सातत्यानं पाहिजे असतो ते मार्ग आपल्या समाजाचे जगद्गुरूंनी दाखवण्याचा सातत्यानं आपल्याला दाखवत असतात आणि त्या मार्गाने आपण सगळे जायला पाहिजे. माणूस कितीही पैसा कमवू दे, धन कमवू दे, कितीही काम धंदा करू दे, पण शेवटी माणसाला मोक्ष हवं असते, समाधान हवं असतंय. ते समाधान शेवटी देव देवाच्या भक्तीमध्ये असतो. हे मार्ग आपल्याला ह्या जगद्गुरूच्या वतीनं आपल्या सगळ्यांना मिळत असतो. आज त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वंदन करतो की त्यांचा आशीर्वाद आमच्या सगळ्यावर राहावं आणि आपल्याला सगळ्यांना सुखी समृद्धी ठेवं. पण तेवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द तुम्ही.
अ, काल रोजी बाबुराव जमादार यांच्या घरी अ, जगद्गुरू श्री श्री प्रसन्नानंद महा पुरी महाराज यांच्या अ, उपस अ, उपस्थिती लाभली. अ, जमादार कुटुंब यांच्याकडून त्यांची पाद्यपूजा करून अ, प्रवचनपर एक वचन त- लोकांना जे सहभागातून त्यांनी एक वचन दिलं. त्या पूजेच्या वेळेस अ, शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक व या भागातील ज्येष्ठ नागरिक व समाज बांधव यांच्या उपस्थितीत महापूजा व महाप्रसाद त्या दोन्ही गोष्टींचा भक्तांना लाभ घेण्यात आला.
आज क्रांती उमाजी नायक यांच्या जयंतीनिमित्त मला अ, जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे. त्या जीवनगौरव पुरस्कार मिळण्यामागं कारणीभूत म्हणजे आमचे शरदभाऊ कुलकर्णी, भारतीय जनता पार्टीचे शरद शरदभाऊ कुलकर्णी व डॉक्टर भीमराव गस्ती यांच्या नेतृत्वाखाली मी तिन्ही जिल्ह्याचं काम करत होतो. सोलापूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, लातूर जिल्हा या तिन्ही जिल्ह्याचं काम करत असताना मला समाजाच्या लोकांनी सहकार्य केल्याबद्दल मलाही जीवनगौरव पुरस्कार मिळाला. पुरस्कार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मिळालं आणि त्या मिळाल्यानंतर मला माझा परिचयसुद्धा देण्यासाठी मी थोडंसं भावूक झालतो, म्हणून मला हे पुरस्कार मिळाल्याबद्दल मला फार आनंद वाटतो. आमचे अ, समाजाचे जगद्गुरू वाल्मिकी ऋषीचे प्रसन्नानंदजी स्वामी महाराज यांच्या आमच्या घरी येऊन त्यांचं पादपूजन झालेलं आहे.
ಈಗ ನಿರೂಪಕರು ನಮ್ಮ ಹೆಸರು ಏನಂತ ಕರೆದ್ರು ಹೇಳ್ರಿ? ನಮ್ಮ ಹೆಸರು ಏನಂತ ಕರೆದ್ರು? ವಾಲ್ಮೀಕಿ ಪ್ರಸನ್ನಾನಂದ ಸ್ವಾಮಿಗಳು ಅಂತ ಕರೆದ್ರು, ಹೌದಲ್ಲ? ಹಾಗಾದ್ರೆ ಈಗ ನಿಮಗೆ ನೀವೆಲ್ಲ ಹುಟ್ಟಿದಾಗ ನಿಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಹೆಂಗೆ ಹೆಸರು ಇಟ್ಟಿರ್ತಾರೆ ನಿಮಗೆಲ್ಲ, ಹಾಗೆ ನಾನು ಹುಟ್ಟಿದಾಗ ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ನಮ್ಮ ಒಂದು ಹೆಸರು ಇಟ್ಟಿರ್ಬೇಕಲ್ಲ ನನಗೆ. ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಒಂದು ಹೆಸರು ಇಟ್ಟಿರ್ತಾರೆ ತಾನೇ, ಆ ಹೆಸರನ್ನು ಕರೆದ್ರೆ ನೀವು ಯಾರು ಇಲ್ಲಿ?
ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಇಟ್ಟ ಹೆಸರು ನೀವು ಯಾರೂ ಕರೀಲಿಲ್ಲ. ನಾವು ಹದಿನಾಲ್ಕು ಹತ್ತು ಎರಡು ಸಾವಿರದ ಎಂಟರಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ದಾವಣಗೆರೆ ಜಿಲ್ಲೆ ಹರಿಹರ ತಾಲೂಕು ರಾಜನಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಮಹರ್ಷಿ ವಾಲ್ಮೀಕಿ ಗುರುಪೀಠದಲ್ಲಿ ಪಟ್ಟಾಭಿಷೇಕ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ, ಆವಾಗ ನಮ್ಮ ಗುರುಗಳು ನಮಗೆ ಒಂದು ಹೆಸರನ್ನು ನಾಮಕರಣ ಮಾಡಿದರು, ವಾಲ್ಮೀಕಿ ಪ್ರಸನ್ನಾನಂದ ಸ್ವಾಮಿಗಳು ಅಂತೇಳಿ. ಆ ಹೆಸರನ್ನು ನೀವು ಕರೆದ್ರಿ, ಸಂಬೋಧನೆ ಮಾಡಿದ್ರಿ. ಹೀಗೆ ರತ್ನಾಕರ, ರತ್ನಾಕರ ಯಾರು? ಮಹರ್ಷಿ ವಾಲ್ಮೀಕಿಯವರ ತಂದೆ ತಾಯಿ ಇಟ್ಟ ಹೆಸರದು. ಆ ರತ್ನಾಕರ ಬೇಡನಾಗಿದ್ದ, ಬ್ಯಾಟಿ ಆಡ್ಕೊಂಡು ಜೀವನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದ. ಹೀಗೆ ಬ್ಯಾಟಿ ಆಡ್ಕೊಂಡು ಜೀವನ ಮಾಡುವಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತನ್ನ ಬದುಕಿನ ಸಾರ್ಥಕ್ಯವನ್ನು ಕಂಡುಕೋಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ರಾಮತಾರಕ ಮಂತ್ರವನ್ನ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಶ್ರೀರಾಮ್ ಜೈ ರಾಮ್ ಜೈ ಜೈ ರಾಮ್ ಅಂತೇಳಿ ಆ ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನ ಮಾಡೋದ್ರ ಮೂಲಕವಾಗಿ ತನ್ನ ಬದುಕನ್ನ ಸಾರ್ಥಕ ಮಾಡಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಹಾನ್ ತಪಸ್ವಿ ಆದಿಕವಿ ಮಹರ್ಷಿ ವಾಲ್ಮೀಕಿ ಅವರು. ಯಾಕಪ್ಪ ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮಹಾತ್ಮರು ಹೇಳ್ತಾರ, ಸಂಸಾರವೆಂಬುದು ಗಾಳಿಯ ಸೊಡರು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನ ಹೇಗೀಗ? ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನ ಹೇಗಪ್ಪ? ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನ ಹೇಗಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಗಾಳಿಗಿಡ ದೀಪ ಇದ್ದಂಗ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಈಗ ಮನಿಯೊಳಗ ದೇವ್ರ ಮುಂದೆ ಏನ್ ಹಚ್ತೀರವ ನೀವೆಲ್ಲ? ದೀಪ ಹಚ್ತಿರಿಲ್ಲ. ಈಗ ಆ ದೀಪ ತಗೊಂಡ್ ಗಾಳಿಗೆ ಹೊರಗೆ ಬಂದ್ರೆ ಏನಾಗತ್ತದ? ಆರಿ ಹೋಗ್ತದ. ಹಾಗೆ ಈ ದೇಹ ಅನ್ನುವಂಥ ಪ್ರಣತಿ ಒಳಗ ಜೀವ ಅನ್ನುವಂಥ ದೀಪ ಉರಿತಾ ಇದೆ. ಈ ದೀಪ ಯಾವಾಗ ಆರುತ್ತೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಯಾರಿಗಾರು ಗೊತ್ತೈತೆ? ಆ ಯಾರಿಗಾರು ಗೊತ್ತೈತಾ? ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಂದು ಮೂರು ಅಲೆ ಬಂದ್ವಲ್ಲ, ಕೋವಿಡ್ ಅಲೆ ಬಂದು ಗೊತ್ತಾ? ಕೋವಿಡ್ ಅಲೆ ಬಂತಲ್ಲ, ಬಂದು ಇಲ್ಲ ನಿಮ್ ನಿಮ್ ಕಡೆ ಬಂದೈತಿಲ್ಲ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ? ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಂತೂ ಲಾಕ್ಡೌನ್ ಮಾಡಿದ್ರು. ಇಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ರಿಲ್ಲ? ಮಾಡಿದ್ರಿಲ್ಲ. ಈಗ ನಾವೇನು ಅನ್ಕೊಂತಿದ್ವಿ, ಏ ಅವ್ನು ಭಾಳ ಚೆನ್ನಾಗಿದ್ದಪ್ಪ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ, ಈಗ ಆಂಬುಲೆನ್ಸ್ನಾಗ ಗಾಡಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋದ್ರು, ಆಸ್ಪತ್ರೆನ ಮುಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂತ ಅವನು ತೀರ್ಕೊಂಡ, ಸತ್ತ ಅಂತ ಕೇಳಿದ್ವಿ ನಾವಿಂತ ಅನೇಕ ಘಟನೆಗಳ ಸಾಕ್ಷೀಕರಿಸಿದ್ವಿ ತಾನು ನಾವು. ಅಂದ್ರೆ ಸಂಸಾರವೆಂಬುದು ಗಾಳಿಯ ಸೊಡರು, ಹುಟ್ಟು ಆಕಸ್ಮಿಕ, ಸಾವು ಖಚಿತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಈ ಹುಟ್ಟು ಮತ್ತೆ ಸಾವಿನ ಮಧ್ಯೆ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಜನ್ಮ, ನಮ್ಮ ಬದುಕು, ನಮ್ಮ ಜೀವನ ಸಾರ್ಥಕ ಆಗ್ಬೇಕಾಯ್ತಂದ್ರೆ ಅದು ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯ ಮೂಲಕ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಬಸವಣ್ಣನವ್ರು ಹೇಳ್ತಾರ, ನೆರೆ ಕೆನ್ನೆಗೆ ಕೆರೆಗಲ್ಲಕ್ಕೆ ಶರೀರ ಗೂಡು ಹೋಗದ ಮುನ್ನ, ಕಾಲ ಮೇಲೆ ಕೈಯ ನೂರಿ ಕೋಲು ಹಿಡಿಯದ ಮುನ್ನ, ಮುಪ್ಪಿಂದೊಪ್ಪ ಒಳಿಯದ ಮುನ್ನ, ಮೃತ್ಯು ಮುಟ್ಟದ ಮುನ್ನ. ನಮ್ಮ ಜನ ಬಹಳ ಜನ ಏನ್ ತಿಳ್ಕೊಂಡ್ರೆ ಹೇಳ್ರಿ, ಏ ದೇವ್ರ ಸ್ಮರಣೆ ಅದೆಲ್ಲ ವಯಸ್ಸಾದ್ಮೇಲ್ರಿ ಇರ್ತೈತಲ್ಲ, ಅವಾಗ ಏನು ಮಾಡಕ್ ಕೆಲಸ ಇರಲ್ಲ, ಅವಾಗ ಶಿವ ಶಿವ ರಾಮ ರಾಮ ಅನ್ಕೊಂತ ಕೂತ್ಕೊಂಡ್ರಾಯ್ತು ಅಂತೇಳಿ ಬಹಳ ಜನ ಅನ್ಕೊಂಡಿರ್ತಾರ. ಬಸವಣ್ಣವ್ರು ಹೇಳ್ತಾರ, ನೆರೆಕೆನ್ನೆಗೆ ತೆರೆಗಲ್ಲಕ್ಕೆ ಶರೀರ ಗೂಡು ಹೋಗದ ಮುನ್ನ, ಕಾಲ ಮೇಲೆ ಕೈಯ ನೂರಿ ಕೋಲು ಹಿಡಿಯದ ಮುನ್ನ, ಮುಪ್ಪಿಂದೊಪ್ಪ ಒಳಿಯದ ಮುನ್ನ, ಮೃತ್ಯು ಮುಟ್ಟದ ಮುನ್ನ, ಪೂಜಿಸು ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವರ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ.
ಕೊಟ್ಟವರು ರಾಜನಳ್ಳಿ ಪೀಠಕ್ಕೆ ಹೊಸ ಬೆಳಕು ತಂದವರು, ಗುರು ಸಾರ್ವಭೌಮರಾಗಿ ಜಗದಲ್ಲಿ ಮೆರೆಯುವರು. ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಹುಟ್ಟಿ ಬಂದವರು, ಇವರೇ ನಮ್ಮ ದೇವರು, ಗುರು ಪ್ರಸನ್ನಾನಂದರು ಇವರೇ.